आज दिनांक रोजी माननीय निवडणूक उप जिल्हाधिकारी संजय मॅडम यांच्या उपस्थितीत सर्व BLO यांची मतदार आपल्या पाथरी तालुक्यातील मतदार यादीबाबत पुनरीक्षणाबाबत आढावा बैठक घेण्यात आली. त्या बैठकीमध्ये सर्व BLO आणि सुपरवायझर होते. त्यांना मतदार यादी पुनरीक्षण 2002 आणि 2024 यादीचे पुनरीक्षण करण्याबाबत आणि त्या मतदार यादीमध्ये फोटो, कलर फोटो अपडेट करण्यासाठी आणि काही मतदार त्याच्यामधले बाहेरगावी, काही मयत आणि काही स्थलांतरित झालेले मतदार यादी सखोल चौकशी करून BLO यांनी त्या संबंधित मतदारांच्या घरी जाऊन भेटी देऊन त्यांना सूचना देऊन त्या पद्धतीत त्यांचे नाव समावेश करण्याबाबत, माहिती संकलित करण्याबाबत सूचना देण्यात आली. त्याप्रमाणे BLO आजच्या या बैठकीमध्ये सर्व सविस्तर BLO यांना पूर्ण पूर्व मतदार यादीची सुरक्षित मतदार यादीची अपडेट अद्ययावत करण्याबाबत सूचना देण्यात आली. अभी आचारसंहिता का अभी कुछ आया नहीं उसमें.